तुम्ही किती वर्षापासून येता मार्केटला?
अहो, आता 10 वर्षापासून.
हे दोन वेळा ग्राउंड जरी भरला ना तरी मार्केट तुटत नाही पिंपळगाव.
आम्हाला माहिती आहे, दोन दोन तास.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 August 2025, वार रविवार, सकाळ सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आजचा आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आज जवळपास 4 लाईनी पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये झाले, त्या बाजून 2 लाईनी आणि या 2 लाईनी. मित्रांनो, बघू आजचे काय बाजारभाव चालले. बाजारभाव थोडा बदल आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 20 किलोसाठीचे बाजारभाव तुम्हाला शाहू, आर्यमान 108 आणि 2048चे सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
राऊडचा माल आहे.
मावडी.
राऊड राऊड राऊड.
राऊड.
हो.
द्यायचे भाऊ बोल, एक सोल्युशन आलो का?
अरे भाऊ, हा जसा आहे का आता इकडे दिसू राहिला, याच्यात फरक निघाला मार्क तिडून बोंगळ करून काढून देईल. हा.
बोल, क्या सांगितलं?
याची 771 लावा, याची 21 लावा, एक लावा चालतं.
एक लाख.
701 रुपये, 501 रुपये.
अरे क्या बोल रहा है तू यार?
ये गोल्टी माल ले लू तेरे से.
अरे, गोल्टी नहीं है,
ये तू मीडियम यहाँ दिखला रहा, वहाँ वहाँ ये दिखेगा ना.
बिरांजा.
समझ गया नहीं?
ये जैसा निकलेगा.
ये इसका ठीक ठीक लगा. ठीक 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 लगा.
701 बोल.
पाऊस दाखवता.
काय लो बोल, शेवट सांग.
ही पावती घेऊन जाईल नाही. 30 कॅरेट 735 लावेल या कॅरेट तरी जाईल नाही, लावेल जाईल नाही काय.
आर्यमान आहे ना?
अरे.
किती मागितला आपला? 701. कोणता मागितला? हा हा,
721 मागा.
दिला नाही का अजून? किती लावेल तुम्ही?
2.
नाही, रेट किती लावला आजचा? 800 सांगितले का? ठीक. अरे म्हणायचं ना? गाव?
700 तिथं आपलं कापा कापी नाही करायची.
कापा कापी नका करीत जाऊ का?
आज 700 750 पर्यंत मागताय.
दिला नाही का माझं?
नाही अजून.
व्हरायटी कोणती आपली?
आर्यमान आहे, 108 आहे.
कोणती 108?
ही 108 आहे आणि ही आर्यमान.
काय आर्यमान 108 मध्ये काही बदल वाटतो?
हो, बदलत आहे ना मागणीत.
कोणत्याला मागणी जास्त?
आर्यमानला जास्त आहे.
आर्यमानला मागणी जास्त आहे. विकायला काही प्रॉब्लेम येतो का 108ला?
नाही, विकायला काही प्रॉब्लेम नाही येते, फक्त मागणी.
मागणी कमी आहे बैला. आणि ॲव्हरेज कोणतीला जास्त आहे?
ॲव्हरेज 108ला कमी, आर्यमानला जास्त.
108ला कमी ॲव्हरेज, फुटवे जास्त होते ना पण 108ला.
पुळे जाऊ.
साऊ नाही ना?
पण मग कूच जास्त आहे त्याला.
याला का 108ला? ठीक आहे. हां हां ठीक आहे. आर्यमान टॉपला जाते हो. हो, ओके, चालतं. वजना बिजनाला कसं काय माल?
वजनाला कम्प्लीट आहे, फक्त विषय इथं फक्त आवकचा जे आपलं विकायला प्रॉब्लेम.
विकायला. ठीक आहे, विकायला प्रॉब्लेम म्हणजे थोडीस.
हा, मागणी नाही.
हो, बरं, ठीक, चालेल.
थोडं कट करून द्या बरं का.
गाव कोणतं आपलं?
गोयगाव.
हो, मागितले आज?
मागितले 721 रुपये.
दिले नाही का मग अजून?
नाही दिले.
का बरं?
ते आम्ही सांगितले 800 रुपये.
तुम्ही किती सांगितले? 800 रुपये सांगितले. ठीक आहे. अरे म्हणायचं ना आपलं?
अरे माणूस.
का बरं आज थोडी परिस्थिती काय वाटली मार्केट?
आज रक्षाबंधन होतं काल, त्याच्यामुळं माल तोडले तोडले नाही आज.
फुटले नाही जास्त. आज थोडंसं आवक वाढली.
आज आवक वाढ.
ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल दादा आपला? काय भाव मागितला आज?
आज 731 पर्यंत मागितलं.
731 पर्यंत मागितलं, त्याच्यावरती नाही मागितलं. तुमची काय अपेक्षा आजची?
आमच्या आहे 800 आपण.
800 पर्यंत आहे भाऊ, कालच्या याच्यात जायला पाहिजे. ठीक आहे, आज माल लय थांबलो आपण. तांगडी काय भाव मागितलं?
अजून आत्ताच आलो आम्ही.
इतक्यात आली का व्हरायटी?
बरोबर अरे मान ती एकशे 8 येणे अरे मान.
दोन्ही पण. ही 108 आहे का? 108 आर्यमान मध्ये काही बदल आहे का?
काही बदल नाही.
चांगला माल आहे, 108चा चांगला आहे भाऊ.
108चा चांगला.
ठीक, विकायला प्रॉब्लेम नाही ना काही?
नाही नाही, प्रॉब्लेम काही नाही.
ठीक. किती मागितले आज?
160 आहे आज मागितले 700 रुपया.
700 मागितले, त्याच्यावरती काही मागितले नाही.
हा. नाही, अजून नाही मागितले.
तुम्ही किती सांगितले?
हा, आम्ही 750.
तुम्ही किती सांगितले? ठीक.
कालच्या पेक्षा कमी केलं आज.
आज आवक वाढली ना थोडी, आवक थांबवली थोडीशी.
कालच्या गॅपमुळे झालं असं.
काल थोडं कमी होता माल.
हॅलो.
शाहू आहे का?
यावे.
शाहू किती लावले शेटने?
बोरीची गाडी.
शेतनं 731 लागले.
31 रुपए लगाया यार साहू का, और क्या, उसका 700 लगाया है।
आर्यमान 7,
700।
याचे 731. तुम्ही किती सांगितले?
काय नाही, त्यांना 750 सांगून राहिले
मी पाय काय लावेले,
अरे तो पूछो ना उनको क्या भाव चालू है, बाकी सगळे काय घेऊ राहिले.
काय लावेले मी किती लावेले पाय
भाव चालू आहे, पण माल तसा आहे ना, माल पाहा 11 लावले
मग काय चुकीत लावले काय?
मंडी कोणी नहीं देणार.
11 लावले.
जावे मग
काय म्हणतात तुले करा त्याची
किसका नहीं,
शाहूची.
अरे बरोबर लावेली.
बोहनी का था इसके लिए दे दिया अभी पहले दिन पकड़ा ये पहले गाड़ी के
हा,
मालही तसा आहे ना, माल खराब निघाला तर मी काय म्हणून राहिलो.
बाद. जाओ तुम, कल आएगा ना, अभी दूसरे दिन आएगा, दूसरा ट्रिप आएगा तो उसमें ले लेना 20 रुपए बढ़ा के.
नाही ते काय नाही, नवीन नवीन व्यापारी येत राहतात.
अरे दुसऱ्याच्यात करून घे, मूर्खाची गाडी
हा मोर्चा ठीक आहे, त्याच्यामुळेच ना तिकडे झंझट केलं
नाही, झंझट मारीत नाही
ये गाडी साठी यार एवढे वेळ घातली.
तिकडे झंझट तिकडे झंझट करायचीच नाही, त्याच्यामुळे ते इड ना माले म्हणून भांडून घेऊ राहिलो.
भांडून घेऊ राहिलं तर मग देऊ राहिलं ना चांगले का कमी थोडी दिले का तुला?
माल आहे
ये भाव जाना ही नहीं, ये भाव जायची नहीं.
दुसऱ्या तोड्याचा माल 31 आणि 11 लाव, 20 20 वाढवा.
हाँ एकदम आपका लावले
जाय तू, खरंच आहे, मूर्ताची गाडी आहे, रुपये कमी नाही.
इसके लिए गाड़ी के पास खड़ा हुआ.
हा जाय.
51 लावा ना, 51 31 लावा.
अरे लावायचं असं तर काय माल किती पाहिला का तू?
काय नाही हो, दोन लाईनी वाढल्या फक्त.
दोन लाईनी वाढल्या, परिस्थिती बिकट झाली.
2 मिनिटं, तुम्ही किती वर्षापासून येता मार्केटला?
अहो, आता 10 वर्षापासून.
हे दोन वेळा ग्राउंड जरी भरला ना तरी मार्केट तुटत नाही पिंपळगाव.
आम्हाला माहिती आहे, 2-2 तास लाईन.
बँगलोरची परिस्थिती पहा. जाऊ द्या बँगलोरचे, जाऊ द्या, पण पिंपळगाव तेवढी हिस्ट्री माहिती आहे ना, दोन वेळा ग्राउंड भरला तरी मार्केट डाऊन नाही.
आज फक्त दोन लाईनी वाढल्यामुळे अजून दोन वाढले तर परत 100.
असं काहीच नाही. व्यापारी ना, व्यापारी एवढे पिंपळगावमध्ये काय एवढ्या चार पट जरी गाड्या आल्या तरी आता भरून जातात.
खाली व्हायचं नाव लगेच जातं हालत.
आता आम्ही लासलगाव सोडून इकडे येतो, 750 800, तिथं माल खाली होतो. तुम्ही म्हणते आज उठावलं, तिथं कावर उठावलं?
काय म्हणतो? हा, बरोबर. तुमची इच्छा, तुम्हाला योग्य वाटलं मला हे सांगा.
750 खाली गेला आता लासलगावला.
हा, गेला.
आता नवा माल तुम्ही
काय करायचं नाही बोललो मी, तुमची यस किंवा नोची इच्छा फक्त.
41 लावा सर.
तुमची यस किंवा नोची इच्छा.
काय होईल ते होईल.
नाही, तुमची यस किंवा नोची इच्छा फक्त सांगा. कॅरेट किती? 152.
सगळी गाडी पूर्ण लाट आहे.
170 कॅरेटची गाडी गेली आता. बस आपला माल आताच ठेवायचा आणि त्याचा कॅरेट ठेवायचा. समोर काही फरक वाटला तर मग बोलायचं, गाड्यावर जायचं आणि पाहून घ्यायचं काय रेटमध्ये खाली करायचं.
108 आहे का?
अरे म्हणे.
अरे मान.
मार्केट हिशोबाने करा. आम्ही जातो जरा म्हणून तुम्हाला म्हणतो.
थोडं बहुत तुम्ही कशी शांतता राहता तसं आमची शांतता झाली पाहिजे, असं करा काहीतरी, आम्ही हसत राहिलो पाहिजे.
आवक काय थांबली आता, चार लाईन झाली एका
थोडं वेळ बघा. नाही नाही, थोडं वेळ बघा, जायचं असलं फक्त मला कॉल करा का बबलू चाललोय, फक्त 10 मिनिटं.
711.
गेले मी, तुम्ही जा.
कुठले काका? खडकजांब. ठीक आहे. अरे माने ना? किती लावले सेट?
701 रुपये.
701 रुपये. तुम्ही किती सांगितले काका? घरचंच आहे.
त्यांचे घरचे खळे 721 रुपये म्हणता, मालाची आवक जास्त आहे, व्यापारी कमी आलेले आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आता त्यांना लावले 701 रुपये, खाली करायचा भाव.
ठीक.
जाऊ द्या, ठेवा बरं.
मास्टरजीनी किती लावले?
ते काय 700.
701 रुपये म्हणून राहिले ते.
701 रुपये.
काकाला म्हणलं.
701.
रेडगाव.
रेडगाव.
रेडगाव हो.
रेडगाव.
तुझे किती तुझे ना?
अरे माने ना?
अरे अरे माने.
बिना पाहता 701 लावले, माल पाहून तर लावले.
मला बरं का बाबा?
दररोज दररोज
कोणचाही कॅरेक्टर व्हायचं, कोणचाही पण.
फिर बोलिए ना, रेट बोलिए आज की.
हा मास्टरजी, सांगा ना काय भाव घ्यायचं.
कम कर दिया अभी.
आज कम कर दिया.
750 बोला है ना उसको.
कब अजून काय राहिलं? जाऊ द्या ना, काढा.
ए, चला खाली करे, बाकीची सोड.
अरे म्हणे.
काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे?
पक्के पक्के सातचं म्हणणं आहे.
आपण चला, आपण चला.
पक्के पक्के सातचं म्हणणं आहे.
तुम्ही कमी नाही करणार?
अरे
बोला हो जाओगे.
माल कुठले काका? देवरगाव. आर्यमान. किती सांगितले तुम्ही? सांगितले किती रेट?
700 फिक्स पक्का.
तुम्ही सांगितलं का?
तुमची अपेक्षा काय आहे बॉस?
अपेक्षा आजची?
आमच्या अपेक्षा 1000 रुपयाची. यांनी भावातून सोडलं तो 850 घ्यायची आणि आमची इच्छा यांनी 700 रुपये तरी घ्यावा.
बरोबर.
हे बावळवणी करायला लागले, असा विषय.
नाही का ते काही बोला.
तुमचं काय मत?
बरोबर.
नाही नाही, पठाण बोलाव तुम्ही.
नाही बोली का म्हणजे काय आम्ही?
नाही नाही, काय नाही, नाही, काय नाही बोलती. नाही, काय नाही, आमचं एवढं चुकलंच, काय नाही बोलती, पण थोडंसं नाही नाही नाही, असं नाही नाही नाही, काय नाही बोला, ते चुकलंच ते काय नाही बोलती तुम्ही, पण बा असा विषय
मी सांगू त्यांना, त्यांना भाऊ द्या त्यांचं काय हे.
नाही, अरे बोला, आम्ही काय म्हणलोच नाही. अरे कुर्ता काय उरकत, आम्ही म्हणलोच नाही ना काही.
हे बाबा, तो माणूस आपला एकदम जवळचा आहे.
जाऊ द्या, द्या रेट फिक्स चांगला लावून व्यवस्थित.
नाही, वजन त्यांचे कोणी वाद दोन पैसे जर झाले तर काय डोक्याला ताण सेटिंग
पार्टी लढे एक तुमच्या कुसल किंवा आमच्या कुसल नाही.
आज घुसने वाला ज्यादा है, होने वाला नहीं है. चाहे देख लेना, तुम खाली करके आओगे.
म्हणू.
कुठले? आर्यमान.
तू एक मोकळं सांगा आम्हाला, मॅडम आहे का नाही? हा आहे. नाही नाही, हा नवा आहे का नाही ना, हा जुना आहे का नाही? आहे ना. मग मी भाव काय कमी लावला? कमी लावला का मी सांग कोणता? मी भाव काय कमी लावला का? तू हा माल दे, चल 700 रुपये लाव, चल तर तुला आजचे रेट. कोणता? 11 लावतो त्याचे, हे 600च लागेल. देऊ?
एवढा फरक का बरं?
मालात आहे ना फरक.
500ची नोट आणि 200ची नोट फरक आहे ना.
तुला
त्याला किती लावले?
711. ए बोला टपकन बोल.
हे 700 लावा आणि 41 लावा.
गडीवर लेवल पाहतो मी एक मिनिट. मंडीत 800 नाही, 900 नाही, 800 नाही विकून दाखव. हा.
अरे लाव ना.
मोठा माल. हे 7 रुपये.
गरीबाला माल.
कधी नवज नाही बोनी तुझ्या होईल दोन गाड्या खाली.
karannikhade शो चालू आहे.
आपण लांब पळून गेला.
मास्टर.
ठेव देतो ना.
लाव ना मग.
ठेव ना.
वरती.
मा एवढा भाव देईल कोणी ना, माझ्यापेक्षा 20 तिला 20 कमी करेल, पण मी ना कमी नाही करणार.
75.
जेव्हा असे काढते 75 झाले ना. अरे उद्या.
माल कुठला आहे? चांदवडचा आहे.